स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो. स्वच्छ भारत, स्वच्छ भारत, स्वच्छ भारत हो.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर महानगरपालिका यांच्या वतीनं आज या संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता अभियान चालू आहे. हे स्वच्छता अभियान चालू असताना महानगरपालिकेचे कर्तबगार आयुक्त डांगे साहेब यांच्या माध्यमातून ही स्वच्छता मोहीम आज प्रभाग क्रमांक चौदा मधील सक्कर बिस्किट कारखाना ते कायनेटिक चौक या दरम्यानचा मुख्य रस्ता याची आज स्वच्छता मोहीम चालू आहे. या मोहिमेसाठी या शहराचे उपमहापौर गणेशरावजी भोसले साहेब, माजी नगरसेवक संजयजी चोपडा साहेब, तसंच सर्व अधिकारी कर्मचारी या सर्वांच्या सहभागातून ही स्वच्छता मोहीम संपन्न होत आहे. ही स्वच्छता मोहीम होत असताना रस्त्याच्या बाजूला या ठिकाणी साचलेलं गवत असेल, मातीचे ढिगारे असतील, गटारांमध्ये पडलेलं प्लास्टिक असेल, तुंबलेली गटारं असतील, झुडपं असतील, झाडं झुडपं असतील, या सर्वांचीच स्वच्छता अत्यंत बारकाईने या ठिकाणी केली जाते. नगरकरांना एवढंच आवाहन करतो की आपण आपला जो कचरा आहे तो कचरा रस्त्यावर इतरत्र न टाकता महानगरपालिकेच्या ज्या घंटा गाड्या येतात त्यामध्येच आपण कचरा टाकला पाहिजे.